गुड मॉर्निंग मित्रांनो. ओबीसी वर्गासाठी आज एक अ, आनंदाची बातमी आलेली आहे, कारण की जे संसदीय समिती जी आहे ओबीसी वर्गाचा अभ्यास करणारी, त्या समितीने अशी शिफारस केलेली आहे की ओबीसीची जी नॉन क्रिमिनलची जी मर्यादा आहे मित्रांनो, ती अ, दर तीन वर्षांनी अपडेट मूल्यांकन करावं, तिचं अपडेट करावं आणि दर वर्षांनी बा ती जी नॉन क्रिमिनलची जी अट अ, हे आहे, म्हणजे मर्यादा आहे, ती वाढवायची. तर हे का झालं की याच्यामध्ये असं वाटतं की ज- आपल्या देशामध्ये जी ओबीसीची जी अ, लोकसंख्या आहे ती मित्रांनो बावन्न टक्के आहे आणि या बावन्न टक्क्यामध्ये जे ओबीसीचे जे लाभार्थी होते, म्हणजे जे ओबीसीचा फायदा घेत होते शिष्यवृत्तीचा, तर त्यामध्ये दोन हजार आपल्या राज्यामध्ये जर सांगायचं झालं तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये जे ओबीसीच्या लाभार्थीचं प्रमाण जे होतं अठ्ठावन्न टक्क्याचं, ते मॅट्रिक मॅट्रिक उत्तरचं, ते आज मित्रांनो दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ते आलेलं आहे सत्तावीस टक्क्यावर आणि मॅट्रिक पूर्वचं जे होतं जवळपास अ, अ, पन्नास टक्के, ते आ- आलेलं आहे आज मित्रांनो बावीस टक्क्यावर. तर हे का घडत आहे? कारण की आ जे मित जे ओबीसीची जे नॉन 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 क्रिमिनलची मर्यादा होती ती दोन हजार सतरामध्ये होती सहा लाख पन्नास हजार रुपये. आ- आज मित्रांनो आठ वर्ष अगोदर आणि आज आठ वर्षात जेव्हा दोन हजार सतरामध्ये ती केली नंतर अ, आठ लाख रुपये. आज ओबीसीची नॉन क्रिमिनलची मर्यादा ही आठ लाख रुपये आहे, परंतु याच्यामध्ये आणखी कोणतीही वाढ झालेली नाही उत्पन्नाची, कारण की दरवर्षी महागाई खूप वाढत आहे. महागाईनुसार थोडा शिक अ, कर्मचारी वर्गाचा पगार वगैरे सुद्धा वाढत आहे आणि ते त्यांचं उत्पन्न जे आहे ते आठ लाखाच्या वर जात आहे मित्रांनो. आणि जे उत्पन्न जे आहे नॉन क्रिमिनलची अशी अट आहे की जे आपला पगार आहे तो पूर्णच्या पूर्ण पगार आपण या नॉन क्रिमिनलसाठी धरतो. याच्यामध्ये कोणती कपात होतात ते जे धर धरते नाही. तुमचं जे ग्रॉस इन्कम आहे, पूर्ण सॅलरी आहे, तीच तुम्हाला ग्राह्य धरता येते. याच्यामुळे जे बरेच जे लाभार्थी आहेत ओबीसी समाजामधले, तर ते आठ लाखाची उत्पन्नाची मर्यादा पार करू लागल्यामुळे त्यांना या ओबीसी कास्टचा आणि त्याचा कोणताच फायदा होऊ शकत नव्हता. त्यामुळे संसदीय समितीने अशी शिफारस केली आहे मागासवर्गीय आयोगाला की बा आपण ही जे हे आहे आपली जे ओबीसी नॉन क्रिमिनलची जी अट आहे, तर ती दरवर्षांनी तुम्ही अपडेट करत राहावे आणि ही उत्पन्न मर्यादा ज- जशी मा महागाई वगैरे वाढेल त्यानुसार ती दरवर्षांनी वाढत जावे. कारण की आम्ही आज मित्रांनो आठ आठ वर्षा अगोदर जी उत्पन्नाची मर्यादा होती आठ लाखाची, ती सुद्धा आज आठ आठ वर्षानंतर तीच आहे. त्यामुळे खूप निश्चितच आनंदाची बाब आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व मध्यमवर्गीय ओबीसी समाजासाठी आणि सर्वांसाठी. त्याच्यामुळं अं, ही जर आम्हाला आपली माहिती आवडला तर आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कॉमेंट जरूर करावा. धन्यवाद.